अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, येणाऱ्या काळामध्ये मानवी युद्ध होणार नाहीत. येणाऱ्या काळामध्ये आयतर बायोलॉजिकल वॉर जे आता आपण बघितलं कोविडच्या माध्यमातून समोर आलं, आणि दुसरं युद्ध होणार आहे तो टेक्नॉलॉजिकल वॉर. आपल्यालाही माहिती आहे की AIच्या माध्यमातून डेटाच्या जे कलेक्शन होतं आणि त्याच्याकडून जे मोठ्या प्रमाणामध्ये हे गेमिंग असेल किंवा इतर जे युद्ध आता मोठ्या पातळीवर दिसतात किंवा काय डोक्यामध्ये माणसांच्या टाकलं पाहिजे, म्हणजे हे लोकांच्या ब्रेनशी खेळण्याचं काम चाललेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला आपल्याला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की आता मानवी युद्धाची जागा बदलून ह्या युद्धाने घेतलं, त्यासाठी तयारी पण आपल्याला थोडी जय्यत करावी लागेल. त्यामुळे आपला हे जे आपण जे म्हणताय की आपला IT sale आहे किंवा आपला सायबर आहे, कारण महिलांच्या संदर्भात पण सुद्धा अध्यक्ष महोदय आता तसे गुन्हे राहिलेले नाही आहेत. आता तिचं म्हणजे मॉपिंग माहिती तुम्हाला मधल्या काळामध्ये 2-3 ऍक्ट्रेसने कंप्लेंट केल्या की आमचे आमचे फोटोज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हे झालं. देशाचे पंतप्रधान म्हणाले की माझ्या फोटोच्या बाबतीत ते झालं. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये काळ बदलतो तशी टेक्नॉलॉजी वाढते, तसंच क्राईमचा आणि त्या ठिकाणी भविष्यामध्ये आपल्याला माहिती आहे कसं युद्ध होणार आहे. त्यामुळे याची आपल्या येणाऱ्या काळामध्ये काय तयारी असली पाहिजे या संदर्भामध्ये धोरणात्मक पुढच्या काळासाठी आपण काय योजना करणार आहोत हा माझा प्रश्न आहे.
वर्षाताईंनी अतिशय महत्वाच्या मुद्द्याकडे आपलं लक्ष वेधलं आहे. मुळातच डीप फेक ही जी काही एक टेक्नॉलॉजी या ठिकाणी AIच्या माध्यमातून वापरली जाते आहे, कोणाचाही चेहरा कोणालाही बेमालूमपणे लावता येतो, आवाज मॅन्युप्युलेट करता येतो, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी येत्या काळामध्ये मोठी आव्हानं हे आपल्यापुढे निश्चितपणे उभे करणार आहेत. आणि हेही खरं आहे की हळूहळू स्ट्रीट क्राईम हा कमी होणार आहे आणि आपला सगळा सायबर क्राईमकडेच हे सगळे विषय जाणार आहे. म्हणजे कोणीतरी कुठल्या तरी घरात बसून त्या ठिकाणी क्रेडिट कार्डचा फ्रॉड करेल, त्यातनं पैसे काढून टाकेल, त्याच्याकरता त्याला रस्त्यावर जाऊन म्हणजे बँक लुटण्याकरता पूर्वी आपल्याला ते जे दिसायचे की दरोडेखोर असे नकाब वगैरे घालून बँकेत घुसायचे, अशा फिल्म आता बंद होतील आणि घरी बसून बँक पूर्ण लुटता येते अशा प्रकारचं. आणि म्हणूनच आता याच्या <laughs> तर त्याच्यामुळे आता येत्या काळातलं हे आव्हान लक्षात घेतला, महाराष्ट्रामध्ये आपण एक अतिशय डायनामिक सायबर सिक्युरिटीचा प्लॅटफॉर्म तयार करायला हातामध्ये घेतलेला आहे. या प्लॅटफॉर्ममध्ये या ठिकाणी सगळ्या बँक्स, सगळ्या NBFCs, सगळ्या सोशल मीडिया साईट्स अशा सगळ्यांचं इंटिग्रेशन आपण एकत्रित करतो आहोत. आणि आज काय होतं की समजा एखाद्याचा फ्रॉड झाला पैशाचा, तर तो फ्रॉड झाल्यानंतर तो दिवसभरामध्ये 5-7 बँका फिरून विदेशातल्या अशा देशातल्या बँकेत जातो की ज्या देशाशी आपली ट्रिटी नाही, त्यामुळे आपल्याला ते पैसे काही परत आणता येत नाहीत.
आणि म्हणून याच्यामध्ये रिस्पॉन्स टाइम हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. तर आपण आता याच्यामध्ये तो रिस्पॉन्स टाइम, आज आपली स्थिती कशी आहे, समजा एखादा फ्रॉड झाला किंवा एखाद्याने धार्मिक भावना भडकवणारा एखादा पोस्ट टाकली, आपण केंद्र सरकारच्या सर्टला कळवतो, मग ते त्या देशातल्या सर्व्हरला सांगतात, ते म्हणतात शनिवार रविवार आहे, आमच्याकडे काही आम्ही या दिवसांमध्ये काम करत नाही, आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे दंगे देखील होऊन जातात अनेक वेळा. तर मग हे सगळं टाळण्याकरता हा एक अतिशय डायनामिक प्लॅटफॉर्म, ज्याला आपण स्टेट सर्ट म्हणू शकतो, आपण आपली क्विक रिस्पॉन्स टीम ही असणार आहे. याचा आपण आता नुकतंच टेंडर काढलेलं आहे आणि जगातल्या 17 अतिशय प्रथितयश कंपन्या ज्या आहेत यातल्या, म्हणजे टेक महिंद्रा असेल, L&T असेल, टाटा असेल, या सगळ्यांनी बीड केलाय. त्याची एक आपली प्रीबीड मिटिंग देखील झालेली आहे आणि फार चांगलं त्याचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करतो आहोत, आर्किटेक्चर तयार करतो आहोत. एकीकडे याच्यामध्ये सगळे टेक्नॉलॉजी जायंट्स आपण एकत्रित करतो आहोत आणि त्यासोबत आपलेही पोलीस फोर्समध्ये, कारण आपल्या पोलीस फोर्समध्ये आता जे यंग लोक आहेत, ज्याला आपण मिलेनियल जनरेशनचे लोक आजकालच्या भाषेत म्हणतो, त्यांनाही टेक्नॉलॉजी समजते, त्यांचं ट्रेनिंग आपण करतो आहोत, जेणेकरून एक एलिट फोर्स आपल्याकडे या सायबर सिक्युरिटीची ही या वर्षभरामध्ये म्हणजे येत्या काळामध्ये ती तयार होईल. साधारणपणे माझा अंदाज असा आहे की एप्रिल मे पर्यंत आपण हा जो काही प्लॅटफॉर्म आहे हा तयार करू शकू आणि हा प्लॅटफॉर्म अशा प्रकारच्या सगळ्या चॅलेंजेसला त्या ठिकाणी उत्तर देऊ शकेल अशा प्रकारची आत्ता आपण व्यवस्था करतो आहोत. मध्यंतरी केंद्रीय गृहमंत्र्यांनी गृह सचिव आणि गृहमंत्री राज्यांची यांची एक बैठक घेतली होती. या बैठकीमध्ये त्या ठिकाणी आपलं प्रेझेंटेशन झालं, त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की तुम्ही काय करताय आणि ते प्रेझेंटेशन फार अप्रिशिएट झालं आणि त्यांनी अन्य राज्यांनाही सांगितलं की तुम्ही देखील अशा प्रकारचे प्लॅटफॉर्म जे आहेत ते त्या ठिकाणी तयार करा. दुसरं आपण जे सांगितलं ही गोष्ट देखील खरी आहे की आज म्हणजे असं आपण पूर्वी म्हणायचो की डेटा is new oil, आता ते खरं झालेलं आहे आणि ऑइलची जी किंमत आहे जगामध्ये त्या किमतीला डेटाच्या किमतीने सरपास केलेला आहे आणि म्हणून आता ज्याच्याकडे डेटा आहे तो खरा आता जगावर राज्य करू शकतो, तो दाता आहे. तर खरंच अशी परिस्थिती आहे. पण आता याच्यामध्ये देखील नवीन लेजिस्लेशन्स येत आहेत आणि विशेषतः माझा पर्सनल डेटा मला मिळाला पाहिजे किंवा माझ्या पर्सनल डेटावर माझा अधिकार असला पाहिजे, अशा प्रकारच्या मुवमेंट्सही चालल्या आहेत, त्याच्यावरही जगभरामध्ये आता चर्चा होते आहे. आपण बघितलं की 2016चं जे अमेरिकेचं इलेक्शन होतं, जे कॅम्ब्रिज अनालिटिकाने त्या ठिकाणी जवळपास हॅक केलं होतं, हा, तर तो त्यांनी हेच केलं होतं की जो काही पर्सनल डेटा होता लोकांचा, त्या पर्सनल डेटा म्हणजे आपण युट्यूबवर काय पाहतो त्याच्या आधारावर त्यांनी आपलं प्रोफायलिंग केलं, आपल्याला काय आवडतं, आणि त्याच्यावर आधारित त्यांनी इंडिव्हिज्युअल व्हिडिओज तयार केले आणि त्यातनं त्या लोकांच्या मनामध्ये भीती तयार झाली पाहिजे. आणि मग दुसऱ्या व्हिडिओने त्यांनी हे कोण दूर करू शकतं, तर जे हे कॅन्डिडेट ते दूर करू शकतात, अशा प्रकारचा प्रचार देखील केला. आणि म्हणूनच आता डेटाच्या संदर्भात देखील एक मोठी मुवमेंट आणि युनायटेड नेशन्सच्या स्तरावरही पर्सनल डेटा हा तुमची मालकी आहे की तुम्ही कन्झम्पशन केलं त्या कंपनीची मालकी आहे, या संदर्भातही चर्चा चाललेल्या आहेत. पण मला असं वाटतं की आत्ता तरी महाराष्ट्र ही जी काही आव्हानं आहेत त्या आव्हानांकरता आपली तयारी करतो आणि पुढच्या 5-6 महिन्यामध्ये आम्ही त्या संदर्भातला डायनामिक प्लॅटफॉर्म हा तयार करू.